हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी नंदराज गबाले, इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टमच्या माध्यमातून मी आज केसनंद फाटा या ठिकाणी आलेलो आहे. माझ्यासोबत आहेत आज गायकवाड फॅमिली आणि सुर्वे मॅडम. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला आरोग्याची गरज आहे. आज जबरदस्त रिझल्ट आहे गायकवाड फॅमिलीमध्ये. तर रिझल्ट काय आहे हा सरांकडनंच ऐकूया. सर नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. आविन बबन गायकवाड.
ओके सर, आपल्याला काय हेल्थ इश्यू होता आपल्या घरामध्ये?
माझ्या मुलाला म्हणजे जरा चक्कर यायची, घाबरायचा.
ओके,
हा, झटके यायचे, भीतीला घाबरायचा तो.
झटके. ओके, आणि त्यांचे हातपाय पण वाकडे होत होते.
हम्म. हा,
ओके, कधी वर्ष किती वर्षापासून त्रास होता?
त्याला म्हणजे दोन महिने ते आता म्हणजे चौदा पंधरा वर्ष त्रास होता तो.
चौदा ते पंधरा वर्षापासून त्रास आहे. आणि सनेजचे जे प्रोडक्ट तुम्ही वापरले, किती दिवस झाले वापरून?
एक महिना.
एक महिना वापरला. तर त्यांचे जे हातापायाच्या आकड्यावर यायचे होते, त्या येत आहेत का?
त्या एवढ्या महिन्यात बंद झाली प्रोडक्ट चालू केल्यापासून.
प्रोडक्ट चालू केल्यापासून बंद झालेले आहे.
हम्म.
ऑलरेडी जर पाहिलं तर तुम्ही हे एकच महिना फक्त प्रोडक्ट वापरले, तर तुम्हाला एक महिना प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्ही आनंदी आहात?
हम्म. आनंदी.
येस. मावशी नमस्ते,
नमस्ते.
तुम्ही किती वर्षापासून नातवासाठी प्रयत्न करत होता त्याच्या आरोग्यासाठी?
पंधरा सोळा वर्ष आमचं त्याच्यातच गेले.
दवाखान्यामध्ये किती खर्च झाला असेल साधारण?
बराच खर्च केला आम्ही.
तरी अंदाजे किती रुपये खर्च झाले असतील?
दहा पंधरा लाख केला खर्च.
हा, खरंच दहा ते पंधरा.
दहा ते पंधरा लाख रुपये खर्च केलाय. आणि सनेजचे प्रोडक्ट ज्याच्यामध्ये तुम्ही आकाई सोना, हे प्लांट प्रोटीन, त्यानंतर बघितलं तर गॅनोडर्मा, स्पिरुलिना आणि वेदामृत, पुरुषोटॉप, हे प्रोडक्ट किती रुपयाचे खरेदी केले?
पाच हजार.
पाच हजार रुपयाचे.
पाच हजार.
म्हणजे दहा ते पंधरा लाख रुपये खर्च करून काही रिझल्ट नव्हता, इथं फक्त पाच हजार रुपयाच्या प्रोडक्टनी त्याला आज रिझल्ट मिळाले.
हां,
तुमचा मुलगा आहे, तर आतापर्यंत जर तुम्हाला आरोग्याच्या समस्या होत्या त्या पाहून तुम्हाला मुलाची काळजी होती, पण आता वाटतं की मुलगा थोडा चांगला आहे म्हणून
हम्म. हा, छान झाला नाही, आता उच्चार करायला लागलाय, असं बोलतो थोडं थोडं.
आता बोलता येतो, आता बोलायला लागलाय. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जनतेला याच्या माध्यमातून काय संदेश द्याल? प्रत्येक व्यक्तीनं केमिकल मुक्त होणं गरजेचं आहे का?
आहे ना,
जे तुम्ही डेमो पाहिले, बाकीच्या गोष्टी पाहिल्या, साखर, तेल, मीठ हे बंद करणं गरजेचं आहे
आहे.
आहे.
निश्चित. तर तुम्ही हॅपी आहात, समाजाला पण हा निश्चित खूप चांगला संदेश आहे. येणाऱ्या काळात जर बघितलं प्रत्येक व्यक्तीसाठी हा खूप संदेश चांगला आहे. जर निरोगी आयुष्य जगायचं असेल तर आपल्या घरातलं केमिकल बदलणं गरजेचं आहे आणि आयुर्वेदाकडे शिफ्ट होणं गरजेचं आहे. सनेज आणि E S S I प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्यासाठी काम करत आहे. प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य चांगलं पाहिजे असेल तर आयुर्वेदाकडे येणं गरजेचं आहे. होमिओपॅथिक आणि ॲलोपॅथिक पेक्षा आयुर्वेदाकडे शिफ्ट होणं गरजेचं आहे. निश्चित आज भारताला आयुर्वेदाची गरज आहे. आम्ही काम करतोय, तुम्ही ही संकल्पना समजून घ्या आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य सुरक्षित करा. त्यासाठी सर्वांना शुभेच्छा.